नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकवीस जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आता धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो गावरान, माळवी, शेरी या जातीच्या जोड्या जास्त आलेल्या असतात. सध्या आता शेतकरी जोड्या घेत आहे मित्रांनो, बाजारामध्ये विकायला शेतकरी आणत नाही. आता शेतकरी लोक घेत आहे जोड्या. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर करा मित्रांनो. आता कसं आहे, दिवसेंदिवस बाजार तेज होत आहे. आता हे सध्या तेज झालेच आहेत, तर दिवसेंदिवस जास्त होत आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर जोड्या खरेदी करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साठ हजार, सत्तर हजार, पन्नास हजार एखादी जोड राहिली चाळीस पंचेचाळीस हजारची, ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बरेच शेतकरी मंडळी ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, काही ना समजत नाही मित्रांनो, तर कोणालाही विचारून बघा सबस्क्राईब कसं करायचं आहे, लाईक कसं करायचं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, आता फुल असा बाजार भरलेला आहे. आता कसं आहे मित्रांनो, दिवसेंदिवस शेतकरी आता जोड्या घेतील, त्यासाठी आता बाजारात जोड्या यायला लागलेले आणि चांगल्या शेती कामाचे जोड्या यायला लागलेले मित्रांनो. आता बघा शेतकरी आहे आपला व्यापारी, छोटे व्यापारी आहे. अं, नमस्कार काका, किती जाती?
नमस्कार ना. सहा सात आधी
सहा सात जाती का? बरं, तर मित्रांनो सहा सात जोडे जोड बघा तुम्ही. आता चालू आहे सर्व कामाला, सर्व कामाला चालू आहे, बैलगाडी वखरला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
अं, काय किंमत म्हणताय जोडीची?
यांची अठ्ठावन्न हजार रुपये.
अठ्ठावन्न हजार रुपये. बरं, कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल, सौद्यामध्ये होऊन जाईल.
बरं बरं, तर सौद्यामध्ये होणार आहे. तर नंबर सांगा बरं तुमचा, नंबर बोला, नंबर.
हा नंबर अठ्ठ्याण्णव साठ सोळा एकावन्न एकोणऐंशी, मोतीराम पाटील, चिचगाव.
गाव तुमचं? गाव गाव चिचगाव दंडाण्याचे आहे का?
चिचगाव.
तर जोड बघा मित्रांनो, तुम्हाला जोड आपण पुढून दाखवून देतो आता व्यवस्थित. चिचगाव दंडण्याची जोड बघा, अठ्ठावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बैलगाडी वखरला चालू आहे जोड. आता तुम्हाला मित्रांनो जोडींचे भाव तुम्हाला असेच दिवसेंदिवस पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला लवकर जोड्या खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर जोड खरेदी करा. अं, जसं पुढं सीझन येईल मित्रांनो अजून जवळ, तर तसं अजून जोड्यांची किमती म्हणजे कसं आहे भाव वाढून जातील. हे बघा, आता ही जी दावण आहे मित्रांनो, ही व्यापाऱ्यांची दावण आहे. इथले व्यापारी धुळेचे टिंगू शेठ यांची दावण, यांच्या दावणीला जास्त करून खिल्लार जोड्या आलेले असतात. आता हे बघा मित्रांनो, बैल बघा तुम्ही. इसका कितना बोला शेठ?
दादा इनके पंच्याऐंशी बोल रहे, चार हजार छह दे और गाड़ी वक्कर को चालू कंप्लीट, गरीब एकदम गरीब किसको भी छोड़ने लगाना.
चार छह दात, गाड़ी वकर को चालू कंप्लीट, एकदम गरीब है, किसको भी छोड़ने छोड़ने को बोल सकते हैं, एकदम गरीब और दोघं ही मद्रास है.
मद्रास है दोघं.
बरोबर बरोबर. ये वाले शेठ हे सहा सात आती पंच्याऐंशी सांगायला द्यायला दोन तीन हजार याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे.
हे जोड आहे सात सात आहे. हो पंच्याऐंशी सांगायचे. हो दोन तीन हजार कमी करून देऊ.
तर मित्रांनो हा एक जोडचं शिंग बनवायला झालेलं काय?
हे जोड आहे, त्याच्या जोडचा शिंग म्हणायला जायला आता. हो
बरं, ही जोड किती आहे, कितीला नाही याची जोड?
यांची सांगायचे पंच्याऐंशी, दोन तीन हजार कमी करून देऊ.
हा हा बरोबर. तर मित्रांनो एक बैल शिंग बनवायला गेलेला आहे, जोड आहे ते.
हो हो सेम आहे त्याचा भाऊ
सेम आहे का? एक सारखे आहे का दोघी? बरोबर बरोबर.
ही जोड आहे.
ही जोड आहे.
हो, सांगायचं नव्वद आहे, पंच्याऐंशी ला देऊन देऊन द्यायची.
सांगायला नव्वद हजार रुपये, पंच्याऐंशी हजारला ही फायनल होणार ही जोड. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे, मार्के पैशाची पण गॅरंटी.
सर्व गॅरंटी राहते दादा. हे दोघं आहे पंच्याहत्तर सांगायचे, एकाहत्तर ला देऊन देऊ.
बरं, पंच्याहत्तर सांगायची, एकाहत्तर हजाराला देऊन टाकायची ही जोड. बरं, ही आता दिली का?
ही दिली आता
बरोबर. ही काय भावाने दिली?
बहात्तर हजारची दिली.
ही बहात्तर हजाराला दिलेली का? बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जो जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे, बहात्तर हजारला ही जोडी दिलेली. बघा, गरीब आहे.
गरीब एकदम. ऐका बाबा, त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
नंबर बरं, तर मित्रांनो त्यांनी नंबर वगैरे असं आहे का?
युट्यूब मध्ये दखतो ना आम्ही तुमले, कायम दखतो आम्ही घर बटी बटीन दाखिले.
बरोबर. कुठले आहे काका तुम्ही?
आम्ही खंडलाय जवळ मळखेडा म्हणून गाव आहे, हे लोणखेडीचे आहेत.
असं आहे का? लोणखेडीचे आहे का? बरं, काय बाजार बघायला आले का खरेदीला काय?
बाजार बघायला आणि जर भेटले ते
असं असं आहे का?
युट्यूब मध्ये प्रत्येक व्हिडिओ बघतो मी.
असं आहे का? बरं, चालेल चालेल चालेल.
हो.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण दावणीतल्या तुम्हाला आपण जोड्या दाखवलेल्या आहे, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे या जोडींची. जोड्या बघा तुम्ही मित्रांनो, अगोदर खिल्लार जातीच्या जोड्या आहेत. आता इकडं बाजार बघा तुम्ही. आता सध्या तुम्हाला शेतकरीच्या जोड्या बाजारात येणार नाही, सहसा व्यापाऱ्यांच्या जोड्या राहतील. आता बघा हे आपले बेटावद बाजाराचे व्यापारी. किती आणले शेड आज?
आज पाच सहा आणले.
पाच सहा बैल आणलेले आहे का?
हा
ही जोड आहे का इकडची?
हा, इकड नाही, ते अलग अलग असं ते.
वेगवेगळे आहे का?
नाही रे, बैल रे. हा, ते बैल आहे
हा, बैल आणणार आहे का ते? बरोबर. तर मित्रांनो वेगवेगळे आहे. इतर आहे ना जोड?
नाही, ते आहे, त्याची
कोणाचे आहे? तुमचे आहे का ते? बरं चालेल.
ते लेंडी जोड आपले.
हे लेंडी जोड आपली आहे का? बरं, हा लेंडी लेंडी बरोबर. तर बघा मित्रांनो, सहा सात दाती का?
सहा सहा ते सहा सहा. हो, सर्व काम आपलून पैसे.
आता हे बाई, तर तुम्हाला अगोदर सांगतो, बेटावद बाजाराचे व्यापारी मित्रांनो ते जातोडाला राहतात. बेटावद बाजारात त्यांची दावर असते.
बाईस
ही हे बघा लेंडी जोड त्याची आहे.
कोण सोडा.
किंमत किती शेड्यांची?
फक्त सांगायचे पंचेचाळीस, द्यायचे चाळीस.
हा हा द्यायचे चाळीस.
हा, चॅनल थ्रू आले तर छत्तीस हजार, छत्तीस हजार.
चॅनल थ्रू आले तर छत्तीस हजाराला देऊन टाकायचे. तर बघा मित्रांनो, लेंडी जोड आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता हा व्हिडिओ तुम्ही जर पाहताय तर लवकरात लवकर कॉल करून ही जोड घेण्याचा प्रयत्न करा. आता एक जोड आहे. आणि यांचे काय सांगताय?
यांचे पण वीस, याचे बी वीस.
दोघींचे वीस वीस हजार चालू आहे.
हो हो, येते रे एकदा बैल ते.
तर मित्रांनो वीस वीस हजार रुपये कामाला चालू राहतील, गॅरंटी राहते यांच्याकडून.
हा
बरोबर
हा,
बरं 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 बरं.
कावल्याने उद्या पक्कड पहिले. हा, इसको बोले
तर मित्रांनो
तू किती का बोलला?
तुम्हाला आपण आहे ना, नमस्कार हो देवा शेठ, एक जोड आणली का आपण? काय म्हणताय जोडीची किंमत वगैरे?
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. तर मित्रांनो, बेटावद बाजाराचे प्रसिद्ध व्यापारी, नेहमी त्यांची मोठी धावण असते थोडा बेटावद बाजाराला. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल तर संपर्क करा. आणि असं नाही मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची गॅरंटी भेटते, उधार जोड्या देतात मित्रांनो बेटावदचे व्यापारी. आता ही जोडी बघा तुम्ही. जेव्हा शेठ आपला नंबर बोला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौवेचाळीस सदुसष्ट सात.
हां हां चालू झाला का आपला बाजार वगैरे? चालू झाला का? बरं. जर मित्रांनो शेतकऱ्यांना तुम्हाला बेटावद बाजारात जायचं असेल तर जाऊ शकता तुम्ही, बाजार चालू झालेला आहे. आता आपलं जमलं तर पुढच्या बाजाराला आपण जाणार आहोत. तर मित्रांनो बाजार बघा, आता इकडं आहेत सर्व दोंडाच्या साईडचे व्यापारी आहेत हे. हे बघा जोड्या बघा मित्रांनो तुम्ही. आता तीन बैल आहेत भूषण भाऊकडे. किती तीन आहे का भूषण भाऊ आज?
हा आज येते.
तीन आहे का? बरोबर. तर मित्रांनो या तीन बैल आहे बघा तुम्ही. काय किंमत आहे यांच्या?
यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, याचे एक्केचाळीस हजार.
एकाहत्तर जोडीचे एक्केचाळीस. तर मित्रांनो हा बैल बघा तुम्ही, आता मोठा बैल आहे, याचे एक्केचाळीस आहे, जोडीचे एकाहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. दोंडाचा जे व्यापारी मित्रांनो नेहमी जोड्या आणत असतात, मोठ्या मोठ्या जोड्या असतात त्यांच्याकडे. आता ही जोडा बघा मित्रांनो तुम्ही, या जोड्या बघा, उंच जोड्या आहेत. दोंडाचे व्यापारी आणि बाजार बघा मित्रांनो तुम्ही. आता हा जो पूर्ण पट्टा आहे हा पूर्ण दोंडाच्याकडचे व्यापाऱ्यांचा पट्टा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, जर तुम्हाला दोंडाचा बाजार लांब पडत असेल आणि धुळेचा बाजार तुम्हाला जवळ असेल तर धुळे दोंडाच्या बाजाराला न जाता तुम्ही इथं पण येऊ शकतात. इथं पण तुम्हाला ते व्यापारी भेटणार आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता. इथं नाही जोड्या पटल्या तर तिथं तुम्ही जाऊ शकता बाजारामध्ये. तर बघा तुम्ही. नितीन भाऊ किती मागत आहे नितीन भाऊ?
बावनला मागू राहिला.
बावन्न हजारला मागत राहिले का? आपण साठ सांगून दिले का? बरं. जोड बघा मित्रांनो, साठ हजार भाऊने सांगितलेले. समोर व्यवहार चालू आहे बघा, हे बघा समोर व्यवहार चालू आहे दोंडाचे व्यापारी. आणि असं नाही मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे जोडे असतात, पंधरा ते वीस बैल असतात नेहमी. तळोदा बाजारकडची खरेदी असते त्यांची. आता हे जोड्या बघा, सर्व गॅरंटीचे बैल आहे असं समजू नका तुम्ही. उधार सुद्धा जोड्या देतात मित्रांनो, हे उधार. हे बघा बैल बघा तुम्ही, उधार बैल देतात तुम्हाला. आपण आज मोजक्या जोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो. कसं आहे प्रत्येक जोडीचं काही इथं किंमत वगैरे विचारून तुम्हाला इथं सांगता येत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन आपल्या चॅनलला व्हिडिओ येत असतात बाजाराचे. कुठल्या नवीन बाजाराचा व्हिडिओ बघायचा असेल तर तसं आपल्याला कमेंट करत जा.